नववर्षाच्या पहिल्याच दिवशी किनवट येथून एक धक्कादायक आणि दुःखद बातमी समोर येत आहे शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार प्रदीप नाईक यांचं दुःखद निधन झालं आहे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने प्रदीप नाईक यांची प्राणज्योत मालोली असून बुधवार एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजता प्रदीप नाईक यांचे हैदराबाद येथे उपचार सुरू असताना त्यांचं निधन झालं आहे संपूर्ण किनवट मतदारसंघामध्ये एक विकसनशील नेतृत्व गमवल्याची खंत समस्त जनतेच्या माध्यमातून या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे किनवट विधानसभा मतदारसंघाचे तीन वेळा प्रतिनिधित्व करणारे प्रदीप नाईक हे जनतेच्या हिताचे आमदार म्हणून त्यांची कार्यशैली संपूर्ण महाराष्ट्रात परिचित होती या ज्येष्ठ नेत्याच्या जाण्याने राष्ट्रवादी पक्षाला नुकसान झालं आहे त्यांच्या परिवाराला फार मोठं नुकसान झालेलं आहे त्यांच्या परिवारास या दुःखातून सावरण्याचं बळ मिळो हीच या ठिकाणी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अशाच्या पहिल्याच दिवशी हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचं हैदराबाद इथे निधन झालं अशा या लोकनेत्यास आमच्या बातमीपत्राच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली